दुर्गे दुर्घट भारी तुझ विण
हे आहे नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असलेल्या अमरापूर येथील श्री रेणुकामाता मंदिर. शेवगाव पासून साधारण ९ किलोमीटर अंतरावर देवीचं हे जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या आत गेल्यावर मुख्य गाभाऱ्यात रेणुका मातेच्या सुंदर मूर्तीचं दर्शन होतं. मुख्य मूर्तीच्या समोरच देवीची चांदीची उत्सव मूर्ती आहे. इथं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न होतं. इथं नित्यनियमाने श्री परशुरामाची पूजा केली जाते. या मंदिराचा सभामंडप अतिशय मोठा आहे. मंदिराच्या परिसरात दीपमाळ आहे. मंदिराचा परिसर हा अतिशय निसर्गरम्य असून इथं अनेक देवी देवतांचे मंदिरं आहेत. इथं महादेवाचं, श्री दत्त महाराजांचं, श्री तुळजाभवानी माता यांचं देखील मंदिर आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी ही रेणुका माता ग्रामस्थांचं श्रद्धास्थान आहे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी.